नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर पीक विमा काढला असेल दोन हजार बावीसपासून ते चोवीस पर्यंतचा, तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. पीक विमा खरीप हंगाम दोन हजार बावीसपासून ते चोवीस पर्यंत व रब्बी हंगाम दोन हजार बावीसपासून ते चोवीस पर्यंत वितरण प्रक्रिया सुरू करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून दोन हजार पाचशे पंचावन्न कोटी रुपये वितरण करण्यासाठी मंजुरी देण्यात आली आहे. कंपनीला आदेशसुद्धा देण्यात आलेला आहे. याबद्दलची पूर्ण माहिती आपण पुढे जाणून घेणार आहोत, त्यासाठी नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर तुम्ही पीक विमा काढला असेल तर व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. चौसष्ट लाख शेतकऱ्यांना दोन हजार पाचशे पंचावन्न कोटींचा विमा नुकसान भरपाई दिली जाणार आहे. या अंतर्गत वितरित होणारी नुकसान भरपाई खरीप दोन हजार बावीस आणि रब्बी दोन हजार बावीस तेवीससाठी दोन कोटी सत्याऐंशी लाख रुपये, खरीप दोन हजार तेवीससाठी एकशे एक्क्याऐंशी कोटी, रब्बी दोन हजार तेवीस चोवीससाठी चौ त्रेसष्ट कोटी चौदा लाख रुपये, खरीप दोन हजार चोवीससाठी दोन हजार तीनशे आठ कोटी रुपये एवढा निधी जे शेतकरी पीक विमा काढलेले आहेत, ज्यांचं नुकसान झालेलं आहे, अशा लाभार्थ्यांना दिला जाणार आहे, अशी माहिती राज्याचे कृषी मंत्री यांच्या माध्यमातून स्पष्टपणे देण्यात आली आहे. परत आज राज्य सरकारच्या माध्यमातून दोन शासन निर्णय सुद्धा घेण्यात आलेले आहेत आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून सांगण्यात सुद्धा आलेलं आहे, जे शेतकरी पीक विमासाठी पात्र असणार आहेत अशा शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पुढील आठवड्यापासून ही रक्कम जी आहे वितरित केली जावी असा सुद्धा उल्लेख करण्यात आलेला आहे. येणाऱ्या पुढील आठवड्यापासून पीक विमा तुम्ही जर पात्र असाल तर तुमच्या खात्यामध्ये कन्फर्म पीक विमा दिला जाणार आहे. कोणत्या लाभार्थ्याचा पंचवीस टक्के, त्यानंतर पंच्याहत्तर टक्के जो काही तुमचा पीक विमा राहिलेला होता तो सर्व पीक विमा तुमच्या खात्यावरती जमा होणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच पद्धतींचे अचूक व्हिडिओंचे अपडेट सर्वप्रथम तुम्हाला मिळत जाईल. धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.